पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती, पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर बहुउद्देशीय संस्था व बहुजन क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने मौर्य क्रांती संघासह अनेक संघटनांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे मौर्य क्रांती संघ, बहुजन क्रांती मोर्चा व सर्व सहयोगी संघटनेच्या वतीने राजमाता राष्ट्रमाता यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तैलचित्राला प्रमोदिनीताई मुंदाने व उज्ज्वला महल्ले यांच्या शुभ हस्ते माल्यार्पण करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधाकरराव सरोदे हे मंचावर विराजमान होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर वासुदेवराव शेंडे, मोहन देशमुख यांनी आपले प्रबोधनात्मक विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोदिनी मुंदाने, सूत्रसंचालन अरविंद पाटील तर आभार प्रदर्शन रामचंद्र महल्ले यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन रवी मुंदाने यांनी केले. यावेळी सुनील गवई, मिलिंद जामनकर व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.